नवरात्र उत्सवानिमित्त पाथ रायडर फाउंडेशन आणि ओर्टेक्स डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शिरूर इथं आयोजित केलेल्या 2 दिवसीय जलसा द नवरात्र उत्सव या कार्यक्रमाला शिरूर नगरीचे माजी नगराध्यक्ष माननीय प्रकाश सेठ रसिकलाल धारीवाल यांच्यासह माजी नगराध्यक्ष रवींद्र ढोबळे, नगरसेवक पैलवान अशोकदादा पवार, मुजफ्फर कुरेशी, निलेश गाडेकर, अभिजित पाचरणे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजेंद्र गावडे, निलेश गाडेकर, हाफिज बागवान, किरण पठारे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमाचे आयोजक मनसे जिल्हाध्यक्ष स्वप्नील भैया माळवे यांच्या नेतृत्वाखाली ओर्टेक्स डान्स अकॅडमीचे सर्वेसर्वा मोनिका अनिल कांबळे, ओमकार अढाव, आयोजक श्याम पवार, चंद्रकांत जाधव, नकुल पवार, परेश सुक्ते, नेहा धन्ये, विकास बोरुडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रकाश शेठ धारीवाल यांच्या समवेत मान्यवरांनीही गरबा दांडियाचा ठेका धरला. या कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षक म्हणून डान्स महाराष्ट्र डान्स विजेते प्रथमेश माने यांनी देखील कार्यक्रमाला हजेरी लावली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.